आपण तुमचे जबरदस्तपैकी तीन लेक्चर कंटिन्यू करून घेणार आहोत. चला तर लेक्चरला सुरुवात करूया. छान असं छान प्रकारचं तुमचं लेक्चर होणार आहे. काल मला तुमचं लाईव्ह लेक्चर घेता आलं नाही R R B group डीसाठी जी आपली सिरीज कंटिन्यू चालू आहे या सिरीजच्या माध्यमातून हे लेक्चर मी तुमचं घेणार आहे. चला तर सर्वांनी फटाफट फटाफट फास्ट फास्ट लेक्चरला यायचं आहे. चला लवकर लवकर सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. जबरदस्त अशी सिरीज होणार आहे, जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. या लेक्चरच्या माध्यमातून मी तुमची ही सिरीज कंटिन्यू येथे करतो आहे. मी तुम्हाला दिसतोय का मला सांगा, माझा आवाज क्लिअर आहे का मला सांगा. Then आपण ही सिरीज कंटिन्यू आपण करूयात. चला तर लवकर सर्व सर्व विद्यार्थी इथं लाईव्ह येतील, जेणेकरून तुम्हाला या लेक्चरचा फायदा प्रत्येक एक्झामसाठी होईल, प्रत्येक गोष्टीसाठी होईल. कारण या लेक्चरच्या माध्यमातून जेही आपण इथं काय करत असतो, क्वेश्चन घेत असतो, हे बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचे क्वेश्चन असतात, बऱ्यापैकी तुम्हाला एक्झामला येण्यासारखे क्वेश्चन्स असतात. चला तर सुरुवातीला आपण काय करूयात, Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आपल्याला डेली ही लेक्चर सिरीज मिळते. आणि तुम्हाला सांगायला एक गोष्ट आवडेल की Vijaypath Prabodhini आहे किंवा विजयपथ फाउंडेशन आहे यांच्या माध्यमातून आम्ही विविध शाळा असतील, विविध स्कूल्स असतील, त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान चाचणी किंवा परीक्षा ह्या राबवत असतो. त्या माध्यमातून त्यांना तिथं बक्षीस वितरण करण्याचं काम आम्ही करत असतो. पुढच्या लेक्चर सिरीजमध्ये मी तुम्हाला त्याबद्दल बातमी देईलच. चला तर R R B group D परीक्षा म्हणजे मोफत यासाठी तुमची सिरीज घेतोय आपण. विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी के म्हणजे जी एस म्हणत असतो, भाग क्रमांक सत्याहत्तरवा. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षातील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. मार्गदर्शक आहे आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज इथे प्रेझेंट करतोय. सिरीज चालू झाल्याबरोबर आपला पहिला रूल जो असतो तो सर्वांनी पाळायचा आहे. व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर चॅनल ज्या मुलांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी Vijaypath Prabodhini हे आपलं दुसरं यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर पहिल्या प्रश्नाला सुरुवात करतो मित्रांनो. दोन गोष्टी करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, विद्युत ऊर्जेचे व्यावसायिक एकक कुठला आहे? जर तुम्हाला इलेक्ट्रिकल एनर्जी इलेक्ट्रिक एनर्जी याचं जर युनिट विचारलं, ते व्यावसायिक युनिट विचारलं, त्याचं युनिट काय असणार आहे? कॅलोरी असणार आहे, जूल असणार आहे, वॅट असणार आहे, किलोवॅट तास असणार आहे. तर ह्या प्रश्नाचं अगदी सोप्या पद्धतीने उत्तर देण्याआधी जे जे मुलं ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव टाकायचं आहे किंवा प्रेझेंटीचा पी टाकायचा आहे, जेणेकरून मला समजेल कोण कोण आलं आहे. तर बघा, विद्युत ऊर्जेचं व्यावसायिक युनिट जर आपण ठरवायचा म प्रयत्न केला किंवा त्या उत्तर शोधायचा प्रयत्न केला तर किलोवॅट तास हे त्याचं उत्तर येणार आहे. काय येणार आहे? किलोवॅट तास हे त्याचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक दोन बघूयात आपण. दिलेल्या पर्यायांमधून दिलेल्या पर्यायांमधून भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत हक्कांचा योग्य गट निवडा. आता भारतीय राज्यघटना म्हणजे कोण रे? तर भारतीय राज्यघटना म्हणजे आपलं संविधान, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. या संविधानामुळेच आपल्याला कलम आणि हक्क प्राप्त झालेले आहेत, राईट. चला, गणेश लावंड आलेले आहेत. तर आपल्याला पर्यायामधून राज्यघटनेत दिलेले मूलभूत हक्क निवडायचे कुठले कुठले आहेत, तर बघूयात आपण. समानतेचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, उच्च आणि व्यावसायिक शिक्षणासाठी आर्थिक मदतीचा हक्क, आत्मक उपायांचा हक्क, पैतृत्व संपत्तीचा हक्क. बघा यापैकी ऑप्शन आहेत. समानतेचा हक्क आपल्याला दिला आहे, धर्मस्वातंत्र्याचा हक्क सुद्धा आपल्याला दिलेला आहे, उच्च आणि व्यावसायिक शिक्षणाचे आर्थिक मदतीचा हक्क, आर्थिक मदत तुम्हाला होईल हा असा कुठला हक्क तिथे नाही आहे. घटनात्मक उपायांचा हक्क तुम्हाला आहे, पौ पैतृक संपत्तीचा हक्क हा सुद्धा हक्क होता, पण बऱ्यापैकी याच्यामध्ये कोर्टामध्ये केस चालू तरी आपण याला याच्यामध्ये पकडूयात, फक्त सी याच्यामध्ये येणार नाही. इथं ऑप्शन सुद्धा दिले नाही, त्यामुळे आपण काय केलं, फक्त कुठले कुठले हक्क आपल्याला दिलेत ते आपण इथे सिलेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, माशांसारखे जलचर प्राणी खालीलपैकी कोणत्या स्वरूपात मलमूत्र उत्सर्जित करतात? माशा तुम्हाला माहिती आहे, हे माशा याला आपण जलचर प्राणी म्हणतो, ते कुठल्या स्वरूपामध्ये मलमूत्र उत्सर्जित करत असतात समुद्रामध्ये? तर या प्रश्नाचं ऑप्शन आपल्याला इथे निवडायचं आहे. तर बघूयात, युरिक आम्ल, अमोनिया, युरिया, घामाचे क्षार यापैकी उत्तर तुम्हाला तिथं द्यायचं आहे. काय उत्तर तिथं असू शकतं या प्रश्नाचं हे तुम्हाला तिथं निवडायचं आहे. सोपा, सरळ आणि युनिक प्रश्न आहे. अशा प्रकारचे प्रश्न सायन्स कॅटेगरीमधून तुम्हाला विचारू शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो अमोनिया. हे जे मासे असतात समुद्रामधले हे सोडत असतात म ॲज अ मलमूत्र म्हणून. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चार, अधातूचे कोणते अरूप विजेचे वाहन करतो? अधातू तुम्हाला माहिती आहे, अधातूचे कोणते अरूप विजेचे वाहन करतो? ऑक्सिजन, स्फुरद, सल्फर, कार्बन. कुठला असा अधातू आहे की जो विजेचे वाहन करतो, परंतु कुठल्या प्रकारची वीज? अरूप प्रकारची वीज. तर ह्या देखील प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे द्यायचं आहे. तर कार्बन हे अरूप विजेचे वाहन इथं करत असतो. प्रश्न क्रमांक पाच, उंच वनस्पती ज्याला आपण टॉल ट्री असे म्हणतो, उंच वनस्पती ज्याला आपण टॉल ट्री असे म्हणतो आणि लहान वनस्पती म्हणजे ज्याला स्मॉल टी टी म्हणू आपण, यांच्यातील संकरणामुळे उत्पन्न झालेल्या एफ वन संततीच्या सर्व वनस्पती उंच असतात. त्यामागील कारण उंच वनस्पतींची उंच टी आणि त्याद्वारे नियंत्रित केली जाते. वनस्पती उंची केवळ आयद्वारे नियंत्रित केली जाते. वनस्पतीची उंची कॅपिटल टी किंवा स्मॉल टी द्वारे नियंत्रित केली जाते. वनस्पतीची उंची केवळ कॅपिटल टी द्वारे नियंत्रित केली जाते. हा थोडासा सायंटिफिक प्रश्न तुम्हाला या या ठिकाणी विचारलेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वनस्पतीची उंची कॅपिटल टी द्वारे नियंत्रित केली जाते. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणते संयुग खालीलपैकी कोणते संयुग विजेचे वहन करू शकते? खालीलपैकी कोणते संयुग विजेचे वहन करू शकते? अल्कोहोल, रॉकेल, सोडियम क्लोराईड का ग्लुकोज? तर कुठलं असं संयुग आहे की जे इलेक्ट्रिसिटीला वाहून नेऊ शकते? त्याचं उत्तर आहे सोडियम क्लोराईड हे इलेक्ट्रिसिटीचं वहन करू शकते. प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे R R B group डीसाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं तुमचं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti बोर्ड असेल, R R B special group D, एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला हे पुस्तक मिळते. किंमत फक्त आणि फक्त पाचशे रुपीज इथं आहे. विजयपथ पब्लिशिंग पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. Vikas Sindalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir हे या पुस्तकाचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, पुस्तक तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जर पुस्तक तुम्हाला आत्ता लगेच एका सेकंदात परचेस करायचं असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट हा शब्द लिहिला आहे, या प्रोडक्ट शब्दावर क्लिक करा. तिथं तुम्हाला हे पुस्तकाचं चित्र दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि फ्लिपकार्टवरून लगेच पुस्तक ऑनलाईन मागवून घ्या. प्रश्न क्रमांक सात, एकसर जोडलेल्या दोन रोधकांचा निव्वळ रोध सहा ओहम म्हणजे रेझिस्टन्स आहे, तर त्या रोधांपैकी दोन ओहम असेल आणि त्याच्यामधून वाहणारी धारा चार ॲम्पियर असेल तर दुसरा रोध कितीचा असेल? म्हणजे तुम्हाला दोन रेझिस्टन्स दिले आर वन आणि आर टू, ठीक आहे, या दोघांची टोटल तुम्हाला सहा ओहम दिली, ठीक आहे, त्यापैकी पहिला रोध तुम्हाला हा दोन ओहम दिला तर दुसरा रोध किती असेल? सिंपल असा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर कोणीही द्यायला पाहिजे, ठीक आहे. आता हा तुम्हाला माहीत नाही म्हणजे एक्स मानू आणि हा तुमच्याकडे सहा आहेत, ठीक आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, एक्सची किंमत काढायची, तर x is equal to six वजा दोन, सिक्स वजा दोन म्हणजे तुमच्या पुढे किती उरते चार, तर चार ओहम आहे का पर्यायामध्ये? तर आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, चार ओहम हे याचं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता सण दशासन राक्षस राजा रावणावर विष्णुअवतार रामाने प्राप्त केलेल्या विजयाचे प्रतीक आहे? कुठल्या सणाला आपण हा रावण जाळतो असं तुम्हाला विचारलंय, तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे होळी, रामनवमी, रक्षाबंधन, दसरा. सरळ सरळ कुठल्या सणाला रामाने रावणावरती विजय मिळवलाय असा या प्रश्नाचा अर्थ होतो. तुम्हाला माहिती असेल की रावणाचं दहन हे कुठल्या दिवशी केलं जातं रे, तर रावणाचं दहन हे एकाच दिवशी केलं जातं, ज्या दिवसाचं नाव आहे दसरा, ज्यालाच आपण विजयादशमी सुद्धा म्हणतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं करेक्ट उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, शरीराच्या आत निर्माण झालेल्या कमकुवत चुंबकीय क्षेत्राचा वापर करून शरीराच्या विविध अवयवांच्या प्रतिमा मिळवण्यासाठी प्रक्रियेला म्हणतात. Ultrasound scan, C T scan, P E T scan, M R I scan. काय म्हणत असतो आपण अशा कंडिशनला?
किंवा ती प्रतिमा तयार होत असते, त्याला आपण एम आर आय स्कॅन म्हणजे शरीराची पूर्ण प्रतिक्रिया करतो त्याला आपण एम आर आय स्कॅन असे म्हणत असतो. मित्रांनो बघा, तुम्हाला आमचे प्रश्न जर आवडत असतील तर आम्हाला मोटिवेट करणं किंवा आमचा आत्मविश्वास वाढवणं हे तुमचं काम आहे, कारण आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्ट मोफत देतो. त्यामुळे आमचे व्हिडिओ लाईक करत राहा. त्यानंतर तुम्ही आमचं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. प्रश्न क्रमांक दहा आहे, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे येणारे वंशागत जिनी साहित्य कुठले? <coughs> Proteins, enzymes, D N A, R N A. म्हणजे एखादी पिढी असेल त्याकडून दुसऱ्या पिढीकडे एखादं जीन्स जात जात असेल ते कशा थ्रू जाते किंवा ते कुठलं असू शकते हे तुम्हाला विचारलेलं आहे. सरळ सोपा प्रश्न आहे. जर एखाद्या पिढीचं डी एन एमध्ये फॉल्ट असेल किंवा चांगलं असेल तर दुसऱ्या पिढीकडे तेच डी एन ए जात असते, त्याच्यामध्ये काहीच फरक होत नसतो. त्यामुळे याचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक तीन डी एन ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्याही सरकारचा अर्थसंकल्प हा कशा कशा प्रकारे परिभाषित केला जातो? बरोबर आहे. गेल्या दोन आर्थिक वर्षातील सरकारची अंदाजे वसुली किंवा खर्चाचे द्विभाषिक विवरण, गेल्या आठवड्यात सरकारच्या अंदाजे वसुली आणि स्वखर्चाचे साप्ताहिक विवरण, एका आर्थिक वर्षातील सरकारची अंदाजे वसुली आणि खर्चाचे वि स्वतंत्र विवरण, सरकारच्या मागील महिन्यातील अंदाजे महसूल आणि खर्चाचे मासिक विवरण, हे तुम्हाला ऑप्शन दिलेत. तर या ऑप्शनपैकी ऑप्शन क्रमांक तीन हे करेक्ट असणार आहे. एका आर्थिक वर्षातील सरकारची अंदाजे वसुली आणि खर्चाचे विवरण हेच तुम्हाला सरकारचा अं-, अर्थसंकल्पचं परिभाषा तिथे देत असते. प्रश्न क्रमांक बारा, मातीपासून पानापर्यंत पाण्याचे वहन होण्याच्या खालीलपैकी कोणता योग्य मार्ग आहे? तुम्हाला माहिती असेल, जर हे झाड एका कुंडीमध्ये लावलेलं आहे तर या झाडापासून जे तुमचे पानं असतात, राईट, या कुंडीमधील माती आहे, तर या माता मातीपासून तर हे वरचं पान जे आहे, राईट, तर या वरच्या पानापर्यंत हे, अ, पाणी वहन करण्याचं काम कसं असते हे तुम्हाला याचा क्रम तिथं विचारलेला आहे. तर सरळ आहे, सुरुवातीला काय असते, कुंडीतील माती असते, त्यानंतर मूल रोम असतो, मूळ बाह्यांग असतात, काष्ट असतात, खोडाचे काष्ट असते आणि पानाचे काष्ट असतात. या प्रकारे तुमचं पाणी वाहून नेल्या जाते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, उपग्रहावरून घेतलेल्या छायाचित्रांमध्ये आकाश अंधारमय दिसते. उपग्रहावरून घेतलेल्या छायाचित्रांमध्ये आकाश अंधारमय दिसते, याचे कारण काय असेल? विकिरण होत नसल्यामुळे, परिवर्तन होत नसल्यामुळे, अपवर्तन होत नसल्यामुळे, अपस्करण होत नसल्यामुळे. तर या देखील प्रश्नाचं उत्तर सोपं आहे, विकिरण होत नसल्यामुळे, विकिरण होत नसल्यामुळे. प्रश्न क्रमांक चौदा, डी ई डी पी टी ई डी पीचे पूर्ण रूप काय आहे, म्हणजे लॉंग फॉर्म विचारला आहे, जे भारत सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागाचा डी एस टी आणि एक संरचनित प्रशिक्षणाचे कार्यक्रम आहे. तुम्हाला सरळ विचारले टी ई डी पीचा लॉंग फॉर्म, तर टी ई डी पी म्हणजे काय, तर टी ई डी पी म्हणजे technology based enter entrepreneurship development programme, technology based entrepreneurship development programme, option क्रमांक तीन हा याचा करेक्ट फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी काय स्वतः संतुलित अन्न आणि किशोरावस्थेतील चांगले समजले जाते? खालीलपैकी काय संतुलित अन्न, संतुलित आहार म्हणजे आपण काय म्हणतो याला बॅलन्स्ड, याला बॅलन्स डाएट, याला बॅलन्स डाएट आपण म्हणत असतो. तर यामध्ये बॅलन्स डाएटमध्ये किशोरावस्थेमध्ये काय चांगलं समजलं जातं? दूध, कडधान्य, रोटी, तांदूळ का भाज्या? सोपा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला माहिती असेल छोट्या बाळापासून तर मोठ्या माणसापर्यंत दूध आपण बॅलन्स डाएटमध्ये पकडतो, म्हणून याचा ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक एक दूध. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सत्याहत्तर नंबरची लेक्चर सिरीज तुमची कंप्लीट केली आहे. लगेच पाच पी एम वाजता आपण अठ्याहत्तर नंबरची लेक्चर सिरीज घेतोय, त्यानंतर लगेच साडेपाच वाजता तुमची एकोणऐंशी नंबरची लेक्चर सिरीज घेतोय. परंतु हे घेत असताना तुम्ही R R B group डीसाठी तयारी करताय, right, R R B group डीसाठी तयारी करताय, यासाठी तुम्हाला पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन लागतील. त्यासाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक तयार केलं आहे. हे पुस्तक जर विकत घ्यायचं असेल तर या बाणावरच्या खाली प्रोडक्ट हा ऑप्शन आहे, तिथून हे पुस्तक तुम्ही क्लिक, क्लिक करून विकत घेऊ शकता. जर तसं तो पुस्तक ऑर्डर होत नसेल तर sachin kurund सरांच्या या नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करा की सर आम्हाला बुक हवं आहे, बुक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला.